टेंबू लाभ क्षेत्रापासून वंचित असणाऱ्या भागाला मिळणार पाणी कडेगाव शहरास तालुक्यातील टेंबू योजनेच्या पाण्यापासून अद्याप वंचित असलेल्या क्षेत्रास पाणी महाराष्ट्र राज्य कृष्णाखोरी विकास महामंडळ पुणे इथं जलसंपदा विभाग पुण्याचे मुख्य अभियंता एच वी गुणाले यांच्याशी सांगली जिल्हा परिषद माजी अध्यक्षा तथा भाजपाचे पलूस कडेगाव विधानसभा प्रमुख संग्राम भाऊ देशमुख यांची खेराडे वांगी उपारे वांगी उपाळे उपाळे तोंडोली या गावातील वंचित असणारे टेंबू योजनेच्या जोडकालवा दोनच्या ल तलाव हिंगणगाव बुद्रुकमधून स्वतंत्र उपसा सिंचन योजनेद्वारे टेंबू प्रकल्पातून शाश्वतपणे मिळणेबाबत बैठक संपन्न झाली यावेळी शिवाजीनगर तलावेतून कडेगाव तलावास पाणी देणेबाबतचा प्रस्ताव लवकरच मंजूर होणार असून तालुक्यातील डेंबूच्या पाण्यापासून अद्याप वंचित असणारे सातशे हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे सदर प्रस्ताव तात्काळ शासन दरबारी सादर होणार असून हा प्रस्ताव जलद गतीनं मंजूर करण्यात यावा यासाठी उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी चर्चा झालेली असून लवकरच संपूर्ण कडेगाव तालुका दुष्काळमुक्त होणार असल्याची माहिती संग्रामसिंह देशमुख यांनी पत्रकारांशी बोलताना दिली यावेळी ओगलेवाडी टेंबू उपसा सिंचन प्रकल्प व्यवस्थापन विभागाचे कार्यकारी अभियंता आर वाय रेड्डी आर एम जे पाटील यांच्यासह ढाणेवाडी गावचे ज्येष्ठ नेते शिवाजी ढाणे बाळासाहेब धनवडे विकास माणे हणमंत ढाणे हिंदूराव यादव सतीश बाबा यादव सतीश बापू यादव उपस्थित होते पॉवर मराठी न्यूज नेटवर्क एकच नजर चौफेर खबर पॉवर मराठी न्यूज